नमस्कार, मी सौ अवंतिका हेमंत कदम, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ अंतर्गत बी एड अधिष्ठान अभ्यासक्रम आहे. त्यातील E D U four two one मूल्यनिर्धारण व मूल्यमापन हे पाठ्यपुस्तक आहे. आज आपण या पाठ्यपुस्तकाचे वाचन करूया. तीन, शैक्षणिक मूल्यनिर्धारणाचा पाया. पाठाचे अनुक्रमणिका आहे. उद्दिष्टे, प्रास्ताविक, विषय विवेचन, त्यामध्ये उपघटक आठ आहेत. एक, अंतर्गत आणि बहिर्गत परीक्षांची गरज. दोन, परीक्षा प्रक्रियेची सुधारणा. तीन, परिणामकारी परीक्षांच्या गरजा. चार, व्यापक मूल्यमापनाचा सैद्धांतिक पाया. पाच, विद्यार्थी विकासाच्या प्रावीण्यतेवर पैलूंच्या मूल्यमापनाची गरज. सहा, बोधात्मक पैलू व्यतिरिक्त विकासाचे इतर पैलू. सात, प्रावीण्यतेवर विकास पैलूंच्या मूल्यमापनाची साधने. आठ, मूल्यनिर्धारणाचा अर्थपूर्ण अहवाल. पाठाचा सारांश आणि क्षेत्रीय कार्य असे पाठामध्ये दिलेले आहे. पाठाचे जे उद्दिष्टे आहेत त्यानुसार या घटकाचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला काही गोष्टी सांगता येतील, त्या पुढीलप्रमाणे आहेत. एक, अंतर्गत आणि बहिर्गत परीक्षांच्या भूमिकांमधील फरक सांगता येईल. दोन, परिणामकारक परीक्षेची अत्यावश्यकता कळू शकेल. तीन, व्यापक मूल्यमापनासाठीचा सैद्धांतिक आधार कळू शकेल. चार, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाचे मूल्यमापन करण्याचे महत्त्व कळू शकेल. पाच, विद्यार्थी विकासाचे प्रावीण्यतेवर असे विशिष्ट पैलू मूल्यमापनासाठी निवडता येतील. सहा, मूल्यनिर्धारणाची परिणामकारक साधने वापरता येतील. सात, अर्थपूर्णरित्या मूल्यनिर्धारणाचा अहवाल देता येईल. पाठाचे प्रास्ताविक पाहूया. आपल्याला माहीत आहे की मूल्यमापनाद्वारे वर्गीकरण केल्याशिवाय कोणत्याही शैक्षणिक पद्धतीमध्ये अनुदेशनाची परिणामकारकता ठरवणे अवघड आहे. अनेक वर्षापासून शिक्षक आपल्या शिकवण्याच्या अनुभवा आधारे स्वतःची मूल्यमापनाची पद्धत वापरत आहे. जेव्हा शासकीय अधिकाऱ्यांची निवड करण्यासाठी किंवा संस्थांना अनुदान देताना परीक्षा फलाचा निकष लावण्याची गरज निर्माण झाली, तेव्हा मूल्यमापनाच्या पै प्रक्रियेत नव्या पैलू मितीचा उदय झाला. सामाजिक, आर्थिक, राजकीय संस्था आणि शैक्षणिक संस्था यांच्यामधला दुवा या स्वरूपामुळे परीक्षेला एक वैशिष्ट्यपूर्ण स्थान आज प्राप्त झालेले आहे. पाठाचे विषय विवेचन बघूया. घटक एक, अंतर्गत आणि बहिर्गत परीक्षांची गरज.
परीक्षांची अंतर्गत आणि बहिर्गत अशी व्यापक स्वरूपात वर्गवारी करता येईल. अंतर्गत परीक्षा ह्या अध्यापन प्रक्रियेतील अत्यावश्यक घटक बनल्या आहेत. महाविद्यालय आणि विद्यापीठ विभागाच्या त्या अंतर्गत संघटनात्मक बाबी आहेत. यात शिक्षक हाच मूल्यमापकाची भूमिका बजावतो. बहिर्गत परीक्षेत मात्र संघटक आणि पर्यवेक्षण यावर कडक बाह्य नियंत्रण असते. पूर्णपणे अनोळखी मूल्यमापनकर्त्याकडून परीक्षेचे मूल्यमापन होते. हे बहिर्गत परीक्षेचे वै वैशिष्ट्य परीक्षांच्या किंवा निकाल संस्थांच्या शैक्षणिक कार्याची तुलना करण्यासाठी वापरले जातात. अंतर्गत परीक्षा या शिक्षकांकडून त्यांच्या दैनंदिन कामकाजाचा भाग म्हणून घेतल्या जातात, तर बाह्य परीक्षा या विद्यार्थ्यांच्या प्रावीण्यतेचे अंतिम मूल्यमापन करण्यासाठी घेतल्या जातात. उपघटक दोन, परीक्षा प्रक्रियेची सुधारणा. एकोणीसशे चौसष्ट ते सहासष्टच्या शिक्षण आयोगाने आपल्या अहवालात अध्यापन व मूल्यमापन प्रक्रियेच्या सुधारणेची गरज आग्रहाने मांडली आहे. शिक्षणातील केवळ माहितीचे यांत्रिक पठण किंवा स्मरण या प्रक्रियेवर भर देणे कमी करण्यासाठी विद्यार्थ्याला त्यांच्या आवडीचे विषय निवडण्याचे स्वातंत्र्यही मिळावे, असाही आग्रह या अहवालात नमूद आहे. परंतु या सूचनांची दखल घेतली गेली नाही. परीक्षा प्रक्रियेत व तंत्रात प अपेक्षित बदल त्यातून येऊ शकले नाहीत. एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये विद्यापीठ अनुदान आयोगाने परीक्षेत सुधारणा घडवून आणण्यासाठी कृतिशील पाऊल उचलले व त्यातूनच काही बदल शिक्षणाच्या या क्षेत्रात झाले. कधीकधी परीक्षा घेण्यापेक्षा वारंवार परीक्षा घेणे उपयुक्त असते, हे मूल्यमापनातील अत्यंत महत्त्वाचे तत्त्व आहे. यामुळे पारंपरिक वर्ष परीक्षा पद्धतीपेक्षा सत्र परीक्षा पद्धती उपयुक्त आहे, असे कोणालाही वाटेल. परंतु परीक्षेत मुख्यत्वे सुधारित मूल्यमापनाची पद्धती आणि योग्य प्रत्याभरणाची व्यवस्था गृहीत धरलेली आहे. सत्र परीक्षेचे यश हे विद्यापीठाने किंवा ज्ञानशाखेने ठरविलेल्या तिच्या स्वरूपावरून अवलंबून असते. निरनिराळ्या विद्यापीठातील परिस्थितीही वेगवेगळी आहे. विद्यापीठ स्वायत्त की संलग्न यावर हा फरक अवलंबून आहे. जे एकास शक्य असते ते दुसऱ्याला शक्य नसते. भारतामध्ये बाह्य परीक्षा सत्ता गाजवताना दिसतात. जगात अंतर्भूत किंवा अंतर्गत मूल्यनिर्धारणाच्या पद्धतीकडे कल वाढताना दिसतो आहे. पण भारतात मात्र अंतर्गत परीक्षा पद्धती अजूनही प्रायोगिक स अवस्थेत साचपडताना दिसते. उपघटक तीन, परिणामकारी परीक्षांच्या गरजा. विद्यार्थ्यांच्या प्रावीण्यतेचे मापन करणारे परिणामकारक साधन म्हणून तसेच शैक्षणिक प प्रक्रियेच्या परिणामकारकतेचे मूल्यनिर्धारण करण्याचे गर साधना आणि विद्यार्थ्यांच्या मूल्यनिर्धारणाचे सप्रमाण, विश्वसनीय, प पुरेसे आणि वस्तुनिष्ठ साधन म्हणून परीक्षांचा वापर करावयाचा ठरल्यास आपण तत्काळ अभ्यासक्रमाच्या गुणवत्तावाढीवर लक्ष केंद्रित केले पाहिजे. या हेतूंसाठी वेगवेगळ्या विषयांच्या अभ्यासक्रमांच्या शैक्षणिक उद्दिष्टे स्पष्ट नोंदविली पाहिजेत. त्याचप्रमाणे शैक्षणिक उद्दिष्टे निश्चित होण्यासाठी पाठ्यक्रमातील प्रत्येक घटकाची व्याप्ती किंवा विस्तार यांचीही निश्चिती केली पाहिजे. दुसऱ्या एका महत्त्वाच्या कारणासाठी पाठ्यक्रम तपशिलात देणे आवश्यक आहे. लेखी परीक्षेत व्यक्तिनिष्ठता येण्याची खालील कारणे संभवतात. एक. प्रश्नपत्रिका तयार करताना प्राश्निकामुळे येणारी. दोन. उत्तरपत्रिका लिहिणाऱ्या परीक्षार्थीमुळे येणारी. तीन. उत्तरपत्रिका तपासणाऱ्या परीक्षकांमुळे येणारी. चार. प्रश्निकांच्या व्यक्तिनिष्ठतेमुळे अभ्यासक्रमाच्या विशिष्ट भागावरच भर देणारी आणि दुसऱ्या भागाकडे दुर्लक्ष करणारी असमतोल प्रश्नपत्रिका तयार झाल्याचे आपण अनेक वेळा पाहतो. काही वेळा तर पाठ्यक्रमाशी संबंधित नसलेले प्रश्न विचारले जातात. परीक्षार्थींची व्यक्तिनिष्ठा उत्तर लिहित असताना कार्य करते. प्रश्नातील सदोष भाषेमुळे आणि त्याला जसे शिकवलेले असेल त्यानुसार परीक्षार्थी प्रश्नाचा अर्थ लावतो व उत्तर लिहितो. हे उत्तर परीक्षकांच्या अपेक्षांशी बऱ्याच वेळा जमत नाही. त्यामुळे मूल्यनिर्धारण व्यक्तिनिष्ठ होते. म्हणूनच चांगल्या प्रश्नपत्रिकेसाठी आराखडा काळजीपूर्वक तयार केलेला असावा. प्रश्नांच्या निर्मितीकडे व निवड शास्त्रीय पद्धतीने व्हावी. प्रश्नांच्या भाषेच्या अचूकतेचाही प्राश्निकाने आग्रह धरून योग्य भाषेतच प्रश्नरचना केली पाहिजे. प्रश्नांच्या भाषेच्या अचूकतेचाही प्राश्निकाने आग्रह धरून योग्य भाषेतच प्रश्नरचना केली पाहिजे. प्रश्नपत्रिकेच्या रचनेसाठी आराखड्यात खालील बाबींचा विचार करणे आवश्यक आहे. एक. आशयाच्या अध्यापनाच्या विश विविध उद्दिष्टात गुणांच्या विभागणीसंबंधीची सुस्पष्ट योजना या आराखड्यात हवी. ज्ञान, आकलन, उपाययोजना आणि रसग्रहण या प्रत्येक उद्दिष्टानुसार गुणांचा भारांश निश्चित वाटणे महत्त्वाचे आहे. हा भारांश आशयाच्या अध्यापनाच्या उद्दिष्टानुसार व त्याच्या महत्त्वानुसार ठरावा. ही उद्दिष्टानुसार गुणविभागणी होय. दोन. प्रश्नप्रकारानुसार ही गुणविभागणी ठरविली जावी. तीन. प्रश्नांच्या काठिण्य पातळीनुसार गुणविभागणी आराखड्यात ठरवावी. याचप्रमाणे प्राश्निकाने प्रश्नपत्रिकेबरोबर उत्तरसूची आणि गुणदान योजनाही पुरवावी. योग्य प्रश्नपत्रिका रचनेची समस्या व्यवस्थित विकसित केलेल्या प्रश्नपेढीमुळे सुटू शकेल. निरनिराळ्या विषयांच्या शिक्षकांकडून अभ्यासक्रमाच्या व्यापक भागावर निरनिराळ्या प्रकारचे प्रश्न तयार करून घेऊन आणि त्यातून प्रश्नपेढी तयार करता येईल. प्रश्ननिर्मितीच्या काळात अशा रीतीने खूप मोठ्या संख्येने शिक्षक व पर्यायाने त्यांचे विद्यार्थीही जाऊ शकतात. प्रश्नपेढीत प्रश्न साठविण्यापूर्वी शिक्षक किंवा तज्ज्ञांकडून त्यांची छाननी केली जावी. परीक्षा मंडळाने दिलेल्या प्रश्नपत्रिकेच्या आराखड्याप्रमाणे प्राश्निक प्रश्नांच्या साठ्यातून योग्य प्रश्नांची निवड करून आदर्श प्रश्नपत्रिका निर्माण करू शकतो. घटक चार. व्यापक मूल्यमापनाचा सैद्धांतिक पाया. दूरगामी शैक्षणिक उद्दिष्टे साध्य करण्यासाठी कोणतीही चांगली शिक्षण पद्धती ही विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासाच्या ज्ञानात्मक, भावात्मक व क्रियात्मक बाजूंवर सारखीच भर देत असते. सध्या विकसनशील देशात विक व्यक्तिविकासाच्या ज्ञानात्मक क्षेत्राकडे काही प्रमाणात लक्ष दिले जात आहे, परंतु भावात्मक आणि क्रियात्मक बाजूंवर सारखाच भर देत असते. सध्या विकसनशील देशात व्यक्तिविकासाच्या ज्ञानात्मक क्षेत्राकडे काही प्रमाणात लक्ष दिले जात आहे, परंतु भावात्मक आणि क्रियात्मक क्षेत्रांकडे तर सर्वसाधारणपणे दुर्लक्षच केले जात आहे. या तीनही क्षेत्रांवर सारखाच भर देण्याची गरज आहे, जसे अनेक संशोधनातून सिद्ध झाले आहे. म्हणूनच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी व्यापक मूल्यमापनाची संकल्पना स्वीकारणे गरजेचे आहे. शिक्षण कार्यातून विद्यार्थ्यांच्या बोधात्मक विकासाबरोबरच त्यांच्या आरोग्याचा विकास आवश्यक आहे. वैयक्तिक आणि सामाजिक गुणांचे संवर्धन, हा त्यांची अभिरुची जोपासना यांचाही विचार झाला पाहिजे. अभ्यासाबरोबरच जीवनाच्या अन्य क्षेत्रांत सहभागी होण्यासाठी संधी त्याला सहशालेय उपक्रमातून किंवा कार्यक्रमातून द्यायला हवी. असंख्य शैक्षणिक आणि मानसशास्त्रीय ग्रंथातून तज्ज्ञांनी विद्यार्थ्यांच्या भावनिक आणि नैतिक विकासाचे महत्त्व अध्या प्रतिपादन केलेले आहे. परंतु या विकासाच्या मापनासाठीच्या तंत्रांचा विचार मात्र फार थोड्या जाणकारांनी केलेला आहे. ह्या विकासाचे मापन स्मरणशक्तीच्या मापनासारखे सुलभतेने करणे अवघड आहे, हेच त्याचे मुख्य कारण आहे. का परंतु या विकासाची मापन व मूल्यमापन कठीण आहे याचा अर्थ असा नाही की शिक्षकाने विकासाच्या त्या पैलूकडे पूर्ण दुर्लक्ष करावे आणि केवळ बोधात्मक विकासावर भर द्यावा. मानवी प्रक्रिया ही केवळ बोधात्मक प्र विकासातून साधली जात नाही, तर भावात्मक व कारक विकासाचे महत्त्वही तेवढेच आहे. म्हणूनच कोणत्याही शिक्षण पद्धतीत या विकास पैलूंचा, त्यांच्यासाठीच्या शैक्षणिक अनुभूतींचा व मा त्यांच्या मापन व मूल्यमापनाचाही विचार केला पाहिजे. उपघटक पाच, विद्यार्थी विकासाच्या प्रावीण्यतेतर पैलूंच्या मूल्यमापनाची गरज. सर्वांगीण विकासाची मूल्यमापनाची गरज. आधुनिक शे शिक्षणाचे ध्येय हे बालकाचा समतोल विकास करण्याची आहे. विद्यार्थ्यांच्या बोधात्मक, भावात्मक आणि क्रियात्मक विकास क्षेत्रातील विकासात समतोल न राखू शकणारी शिक्षण पद्धती मुलांचे समतोल व्यक्तिमत्व विकसित करू शकत नाही. प्रत्यक्षात मात्र आज शाळा व महाविद्यालयांनी मुलांच्या केवळ बोधात्मक क्षेत्राचा विकास करण्याची मर्यादा स्वतःवर लादून घेतली आहे. त्यातही काही विशिष्ट अशी ज्ञानक्षेत्रे व त्यातीलच ज्ञानाचा काही अंश केवळ पाठ्यपुस्तकाच्या माध्यमातूनच शिक्षणात विचारात घेतला जातो. त्यामुळे बोधात्मक विकासही एकांगी होण्याची शक्यता असते. बोधात्मक क्षेत्राच्या विकासातील महत्त्वाचे भाग म्हणजे विद्यार्थ्यांच्या भेदन शक्तीचा विकास, तर्काचा विकास, जीवनाशी सुसंगत अशा ज्ञानाचा शोध, परिणामकारक संज्ञापन आणि निर्णय घेण्याची क्षमता हे होत असतो. शिक्षणात या बाबीकडेही दुर्लक्ष झालेले आहे. याकडे प्रत्यक्षात व्यवहार आणि आपली शैक्षणिक ध्येय, उद्दिष्टे यात विरोध जाणवतो. मुलांचा सर्वांगीण व्यक्तिमत्व विकास करणे हे शे शिक्षणाचे दूरगामी उद्दिष्ट आहे असे आपण म्हणतो, पण सर्वसाधारण शिक्षण केवळ विषयातील प्रावीण्यपलीकडे जीवनाच्या इतर पैलूंकडे पूर्णपणे डोळेझाक करीत आहे, असे आजचे चित्र आपल्याला मिळत दिसत आहे. अभिवृत्ती, अभिरुची आणि मूल्ये या जीवनातील महत्त्वाच्या अंगांच्या विकासाचे महत्त्व कोणीच नाकारू शकत नाही. पण त्याच्या विकासासाठी आणि शास्त्रीय मूल्यमापनासाठी अशा अध्ययन अनुभूतींची व्यवस्थाही शिक्षणातून कोणी करीत नाही. विकसनशील राष्ट्रातील शिक्षण पद्धती विद्यार्थ्यांची अभिवृत्ती, अभिरुची आणि मूल्ये यांचे शास्त्रीय मूल्यमापन करू शकत नाही. म्हणून विद्यार्थ्यांना विकासाकरिता त्यासाठीचे अध्ययन अनुभवही दिले जात नाही. ते नाहीत मग त्यांच्या मूल्यमापनाची गरज काय? असे हे दुष्टचक्र आपल्या शिक्षणात निर्माण झालेले आहे. विकसनशील राष्ट्राची शिक्षणपद्धती या दुष्टचक्रात अडकल्यामुळे केवळ पुस्तकी आणि अतिशय प्रभावहीन झालेली आहे. यामुळे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाचे मूल्यमापन सर्वांगाने होणे गरजेचे आहे. यासंबंधी डॉक्टर बी एस ब्लूम म्हणतात, "If the aim of the schools and colleges include in addition to cognitive objective such affective outcomes as a spirit in spirit of inquiry, ability to listen with pleasure to good music and in increased appetite and taste for what good in literature, it then has the obligation to evaluate the effectiveness of curriculum in forming those he behaviors. It is it it does not evaluate them, it has no evaluation uh, evidence evidence on which to base modification of its curriculum and pedagogic methods." भावात्मक विकासाचे मूल्यनिर्धारण शिक्षकाला दोन प्रकारे उपयुक्त ठरू शकते. एक म्हणजे या मूल्यनिर्धारणातून शिक्षक आणि विद्यार्थ्यांमध्ये शालेय वातावरणात सुसंवाद राखला जातो आणि त्यातूनच एकमेकांना एकमेकांच्या अपेक्षा स्पष्टपणे समजू शकतात. या संदर्भात डॉक्टर ब्लूमचे मत जाणून घेणे आवश्यक आहे. Although it may not be good practice to assign a summative grade for affective behavior, it is often de- desirable to evaluate a student's affective behaviors formatively. Such an evaluation is diagnostic in that it can indicate to the students his progress toward the attempt, attainment attempt of such outcome. The point it point the point is, however, that feedback the, to the students, not the assignment of such outcomes. The point is, however, that feedbacks to the student, not to assignment of a grade, should be the purpose of making a formative evaluation of affective object.
या मूल्यनिर्धारणाचा दुसरा उपयोग म्हणजे त्यातूनच शिक्षकांच्या अध्यापनाला विशिष्ट दिशा मिळू शकते. ज्या सर्वांगीण विकासाचे मूल्यनिर्धारण होत आहे त्यासाठी अध्ययन अनुभूतींची आणि अध्यापन कार्यात योजना करणे शिक्षकाला अपरिहार्य ठरेल व त्यातूनच त्यांच्या अध्यापनाला योग्य ते वळण लागेल. धन्यवाद.